खूप छान लागली नाही? हे बघ, मस्त मोठे झाले आहेत. यांची कढी छान होणार. आपण यांची ना काढून मग भरपूर आहेत, कढी बनवूया. नमस्कार, आज मी गावठी भेंड्यांचं सार करणार आहे. तर ही गावठी भेंडी आहेत, माझ्या आईच्या इथून मी आणलेली आहे, त्यांच्या परड्यातून. ही एकदम गावठी आहे ती. आता मी भेंडी कापून घेते. भेंडी ना थोडी अशी मोठी मोठी कापायची. आपण भाजीला कापतो ते बारीक बारीक असते, थोडी जाडे पीस कापायचे असे, मग ती भाजायला बरी पडते. भेंडी कापून घेतली आता. ही 10 भेंडी होती. आता ही मी भाजून घेणार आहे. तर आणि त्यासाठी वाटण बघा, हे वाटण आहे. एक वाटी आहे खोबरं, एक टोमॅटो आहे, अर्धा कांदा, 8-10 लसूण पाकळ्या, थोडी कोथिंबीर आणि हा मसाला आहे कच्चा हिरवा मसाला, मच्छीचा मसाला असतो तो मसाला आहे, हिरवा मसाला, आणि हळद थोडी, आणि हे फोडणीसाठी कढीपत्ता, लसूण आणि राई. तवा तापला आहे. आता आपण भेंडी भाजून घ्यायची. जरा थोडं तेल पण टाकायचं. भेंडी थोडी अजून भाजली पाहिजेत ना, अजून थोडीशी काळी झाली पाहिजे, त्याचा बुळबुळीतपणा ना एकदम असा गेला पाहिजे. तोपर्यंत आपण वाटण वाटून घेऊया. आता सगळं वाटण मिक्सरला वाटून घेते. आता सगळं एकत्र करून वाटून घेते. हळद टाकून घेतली. आता बेडगी मिरची आहे, बेडगी मिरची आणि धणे हे दोन पदार्थ त्याचा मसाला आहे हा. त्याच्याबदली तुम्ही 7-8 संकेश्वरी मिरच्या घेतल्या, बेडगी मिरच्या तरी चालतात, संकेश्वरी मिरची घेतली तरी चालते. 5-6 मिरच्या घ्यायच्या त्याच्याबदली आणि 2 चमचे धणे. तर मी हा मसाला घेते 2 चमचे. भेंडी भाजून झाली आता, हे बघा खरपूस अशी म्हणजे इथपर्यंत भाजून झालीत, एवढ्यापर्यंत भाजायची. आणि आता वाटण पण वाटून झालं आहे. आता आपण फोडणीला देऊया. टोप ठेवला आहे, राई टाकली, लसूण आणि कढीपत्ता टाकला आहे फोडणीला. आता भेंडी टाकली फोडणीत, जरा परतून घ्यायची आणि नंतर मग आता वाटण टाकायचं.
मीठ टाकून घेते आणि कोकमही टाकून घेते आंबटपणासाठी. भेंडीचं सार तयार झालं आहे. आता आपण एका बटाट्याची कापं करूया. त्यासाठी मी एक बटाटा घेतला आहे, तर सालं काढून घेते. बटाटा कापून घेतला आहे एवढ्या जाडीचा. आता त्याला चमचाभर मी मसाला आणि मीठ लावून घेते आणि सगळ्यांना लावून घेते आणि मग तव्यावर टाकते भाजायला. असं व्यवस्थित लावून घ्यायचं. आता कापं टाकते. परतून घेते आता जरा. कढी काढून घेते. आणि बटाट्याची कापं. भेंड्याचं सार, बटाट्याची कापं तयार आहेत. धन्यवाद.